श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा अनुभव का नाही येत हा प्रश्न तुमच्या मनात असेल. या प्रश्नाचं काय उत्तर आहे हे स्वतः स्वामींचे जे शिकवण आहे त्याच्या माध्यमाने आपल्याला नक्कीच कळेल आहे. कारण की पुष्कळ असे भक्त आहे त्यांच्या मनामध्ये असं असतं ना की मी रोज स्वामींचं नाव घेतोय, स्वामी माझ्यावर रागवले आहे का, माझ्या जवळचं आहे त्याला चमत्कार झाला पण माझा अजून काही आयुष्यात काही घडलंच नाही आहे. हे पुष्कळ भक्तांच्या मनात प्रश्न असतात. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या भक्तीमध्ये स्वामींनी जी शिकवण दिली आहे तर नक्कीच आपल्याला कळणार आहे की आपण स्वामींची सेवा कशी करायची, ज्याच्या कारणाने आपल्या जीवनामध्ये नक्कीच अनुभव यायला लागेल. हा जो विषय आहे हा सगळ्यांच्या जीवनामध्ये खरंच खरा उतरतो, कारण की स्वामींनी जे सांगितलं आहे आणि ते आपल्या जीवनामध्ये जर आपण उतरवला आणि त्या अनुसार जर आपण भक्ती केली ना तर नक्कीच स्वामींचा चमत्कार घडेल, अनुभव आपल्याला यायला लागेल. हे कारण ऐकताना थोडासा त्रास होऊ शकतो, पण हीच कारणं आपलं आयुष्य बदलू शकते. सगळ्यात पहिले शिकवण जी स्वामींनी दिली आहे, स्वामी म्हणतात ते जे मागतं त्याला उशीर होतो आणि जे माझ्यावर सोडून देतं त्याचं मी ओझं उचलतो. मी एवढं करतो मग मला अनुभव का नाही येत, ही अपेक्षा, ही जी अपेक्षा असती त्याकरता स्वामींनी बिलकुल स्पष्ट सांगून दिलं की तुम्ही अपेक्षा ठेवून माझी सेवा करता, म्हणून आपण सेवा करतो अनुभवासाठी आणि स्वामी अनुभव देतात श्रद्धेसाठी. म्हणजे जेवढी श्रद्धा असेल, जेवढा विश्वास असेल तेवढ्या लवकर आपल्या जीवनामध्ये अनुभव येईल, फक्त अपेक्षा नको. स्वामींची जी दुसरी शिकवण आहे ती आहे तुलना ही भक्तीची सगळ्यात मोठी शत्रू आहे. स्वामींनी स्पष्ट सांगितलं की तुमच्या मनामध्ये तुलना नको, त्याला चमत्कार झाला मला नाही. कारण की स्वामी म्हणतात की प्रत्येक भक्ताला मी वेगळ्या वेगळ्या मार्गाने घडवतो. स्पष्ट स्वामींनी हे दुसरं शिकवण आपल्या जीवनामध्ये दिलं आहे. स्वामींनी तिसरं शिकवण दिलं आहे, दिवा, उदबत्ती, माळ, आरती सगळं काही, सगळं काही आहे, पण मनात राग, मत्सर, अस्वस्थता. स्वामींची शिकवण आहे मला आरतीपेक्षा मन शुद्ध हवं, मला बाह्य सेवा नको, मला आंतरिक सेवा, मनापासून सेवा हवी, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार नको. स्वामींची जी चौथी शिकवण आहे आपल्या जीवनामध्ये, जी स्वामी चौथी शिकवण देत आहे, अनेक भक्त जे असतात ते अनुभवाच्या अगदी जवळ असतात, म्हणजे त्यांच्या जीवनात अनुभव येणारच असतो, पण तेवढ्या वेळातच ते हार मानून जातात. तर स्वामी म्हणतात ते की मी उशीर करतो. का करतो? कारण की मला तुम्हाला घडवायचं आहे. म्हणून तुम्ही हार नका मानू. सेवा करताय तर त्याच्यामध्ये हार नका मानू, कारण की ही तुमची संयमाची परीक्षा असते. आणि जर संयम राहिले तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधी हारणार नाही आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे हवंय ते नक्कीच मिळणार आहे, कारण की तुम्ही बिलकुल जवळ असता पण तुम्ही हार मानून घेता. स्वामींनी जे पाचवं कारण दिलंय आणि पाचवी शिकवण जी आहे ती शिकवण आहे, मनात सतत तक्रार असते, रडगाणं असतं, नकारात्मक विचार असतात. तर जेव्हा हे तुमच्या मनात आहे तर अशा मनामध्ये कधी पण अनुभव टिकत नाही. म्हणून सगळ्यात पहिले जी मनाची अशुद्धता आहे त्या मनाला तुम्हाला शुद्ध करायचं आहे. हे स्वामींची पाचवी शिकवण आहे, जे खरं कारण आहे ज्याच्या कारणाने आपल्याला अनुभव येत नाही. स्वामींनी जी सहावी शिकवण दिली आहे, सहावी शिकवण दिली आहे, मी पापी आहे, स्वामी मला कसं स्वीकारतील, हे आपल्या मनामध्ये प्रश्न येतो. म्हणून स्वामींनी सांगितलंय की तू स्वतःला माफ करणं शिक. सगळ्यात पहिले स्वतःला माफ कर. जेव्हा तू स्वतःला माफ करशील तेव्हा स्वामी तुझ्याबरोबर उभे राहतील. म्हणून हे मनात नका आणू की मी पापी आहे, मला स्वामी कसं स्वीकारतील. पाप बुद्धी आणि अपराध भाव मनामध्ये बिलकुल नको, ही स्वामींची सहावी शिकवण आहे. म्हणून कधी पण जेव्हा आपण सेवा करतो ना, तर हे नका म्हणू मी पापी आहे, माझ्याकडनं चुकाच होतात, ते तुम्हाला कसं स्वीकारतील. नाही, स्वामी दयाळू आहे आणि ते सगळ्यांना माफ करतात, त्यांच्याकरता सगळे भक्त एकसारखे आहे. स्वामींनी जी सातवी शिकवण दिली आहे ती शिकवण आहे, जेव्हा आपण सेवा करतो मनात येतं आज मी 11 माळी केल्या, आज मी 5000 जप करून घेतले, आज मी ही पोथी वाचन करून घेतली, आज मी इतक्या माळी केल्या, मी एवढी सेवा केली. स्वामी म्हणतात जेव्हा तुमच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की मी इतकं इतकं केलं, पण किंतु परंतु अहंकार, अहंकार जवळ स्वामी उभेही राहत नाही. म्हणून कधी मनात नका आणू की स्वामींच्या 11 माळी झाल्या, हे झालं, ते झालं, ते झालं, मी एवढं करतो. न, कधी पण हे नका म्हणू मी इतकं करतो. नाही, जे करतो ते स्वामी करवतात, करता आणि करविता सगळं काही स्वामी आहे. म्हणून मनामध्ये अहंकार नको.
स्वामींनी 8वं कारण जे सांगितलंय, आपण म्हणतो स्वामी हे प्रश्न सोडवा, तर स्वामींची 7वी शिकवण, स्वामींची 8वी शिकवण जी आहे ती स्वामींची 8वी शिकवण आहे. आपण म्हणतो स्वामी हे प्रश्न सोडवा, पण विसरतो स्वामी मला तुमच्याशी जोड. म्हणून स्वामी म्हणतात ते स्वामींवर नाही समस्येवर लक्ष. म्हणजे स्वामींनी जी शिकवण दिली आहे ती शिकवण दिली आहे की जी समस्या आहे त्याच्यावर लक्ष नको ठेवू, लक्ष ठेवायचं आहे स्वामींवर. म्हणून तुम्हाला म्हणायचं आहे स्वामी मला तुमच्याशी जोडा. जेव्हा हे शब्द आपल्या मनामध्ये येतील तेव्हा स्वामींचा अनुभव आपल्या जीवनामध्ये यायला लागेल. स्वामींची 9वी शिकवण जी आहे चुकीचा अनुभव समज. अर्थात अनुभव म्हणजे जे भक्ताच्या मनात असतं, अनुभव म्हणजे दिव्यदर्शनच, स्वप्नच, चमत्कार, कधी कधी शांत झोप, संकट टळणं, मनाला धीर मिळणं. आता याच्यामध्ये तुमच्या मनानुसार कोणता अनुभव खरा आहे? खरा अनुभव स्वामी म्हणतात ते तुम्हाला जर शांत झोप लागतीये, तुमच्या जीवनातलं संकट टळलंय, जर तुम्हाला मनाला धीर मिळायला लागलाय, तर हा माझा अनुभव आहे. माझा दिव्यदर्शन अनुभव नाही आहे, माझ्या स्वप्नात येणं अनुभव नाही आहे, चमत्कार होणं अनुभव नाही आहे. अनुभव तुमच्या जीवनामध्ये आहे. शांत झोप येणं सुरू होणं, संकट टळून जाणं आणि मनामध्ये आपल्या विश्वास जगणं, हे स्वामींचे अनुभव आहे. स्वामींनी 10वी शिकवण जी दिली आहे, स्वामी ना आपण ओळखत नाही, म्हणजे स्वामी अनेक वेळा आलेले असतात, पण त्यावेळेस आपण दुर्लक्ष केलेलं असतं. आता ते कसे आलेले असतात? साक्षात नाही, स्वप्नात नाही, चमत्कार नाही. स्वामी येतात एखादा वाक्यांमध्ये, स्वामी येतात एखादी भेट स्वरूप, स्वामी करतात एखादा इशारा. हे सगळं स्वामींचंच बोलणं असतं, पण त्या इशाऱ्याला, त्या भेटवस्तूला, त्या वाक्यांना आपण समजू नाही शकत, आपण ओळखू नाही शकत. म्हणून अनुभव येतो या माणसांद्वारा येतो, या एखादा कोणी आपल्याला असं भेटून जातो ज्याच्या कारणाने आपलं जीवन बदल होतो. म्हणजे स्वामींचा अनुभव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या जीवनामध्ये येतो, पण त्यावेळेस आपण त्या ओळखू नाही शकत. म्हणून स्वामी म्हणतात ते अनुभव मागू नकोस.
बाळा, जर तू अनुभव मागितला तर तुला कळणार नाही. फक्त तू निष्ठा ठेव, मी तुला अनुभवच बनवीन. म्हणून स्वामींनी ही शिकवण दिली आहे की जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अनुभव हवा आहे तर विश्वास, निष्ठा, श्रद्धा, सबुरी हे तुम्हाला ठेवायचं आहे. या 10 शिकवणी स्वामींनी दिल्या आहे. जेव्हा या 10 शिकवणी आपल्या अंतर्मनात येऊन जातील तर रोजच तुमच्या जीवनामध्ये नक्कीच स्वामींचा अनुभव यायला लागेल. जर आपल्या जीवनामध्ये अशी काही अनुभव यायला लागतील तर नक्कीच तुम्ही आपल्या भक्तांबरोबर, आपल्या जे स्वामी भक्त आहे त्यांच्याबरोबर नक्कीच शेअर करा, ज्याच्या कारणाने स्वामींचे अनुभव वाढतील आणि जीवनामध्ये सगळ्यांना चमत्कार दिसतील. प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्ष रूपमध्ये अनुभवात येतील. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, बोलण्यात काही चूक झाली असेल तर माफ करा. व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.